तर अक्षय भाऊला मी डायरेक्ट रिक्षा ढकलायला लावली आता. का तर आपल्याला गाडी काढायची होती, म्हणलं त्याला, म्हणलं तू गाडी ढकल एवढी, ढकल ढकल ढकल, आहे आहे ताकद आहे त्याच्यामध्ये. अरे तिथं माग पळ, <laughs> अरे <laughs> विशेष गोल झाला राव तिचा. कसा हरणा वाजवतो पाहिला का आपला टनलच्या आतमध्ये. तर गुड मॉर्निंग भावांनो, तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललो होतो श्रीरामपूरला. तर रयो सिद्धी आहे निखाय चिकाय, तर हे चालले होते आम्हाला सोडायला श्रीरामपूरमध्ये. तर चला म्हणलं आम्हाला मग सोडून या. तर आपण आलतो आत्ता राहुरी फॅक्टरीवर. तर चिक्या बसता होता साईडला, निघ्या चालित होता गाडी. आणि आपलं याचं पाहिलं का सिद्ध्याचं नुसते दोन बोट. मग काय काय मग भावांनो आलतो आता बेलापूर जवळ. तर आपला अक्षय भाऊ उभा होता, आलो त्याच्या संग बसून. ते गेले आपल्याला इथं सोडून, का तर त्यांना पण राहुल गाड्या उभा होत्या, त्याच्यामुळे ते म्हणे तुला याच्यापाशी सोडतो, याच्या संग बसून जाय काही करीत. यो आत्ता गाडी खाली करून आलाय एस की पेपर मिलला. तर आता ही गाडी आपल्या श्रीरामपूरला लावायची आणि आपली तीस चौऱ्याहत्तर घेऊन जायचंय भरायला आपल्याला संगमनेरला. तर आजच्या आपली रॉकेट मंडी एक्सप्रेस राहणार छत्तीसगड रायपूर. तर आपल्या चालतो आपल्या गाडीपाशी, तर ती गाडी मागं उभा आहे. तर ही गाडी काढल्याच नंतर या ठिकाणी तिला लावायचं आणि चावी नाही का समोर जमा करायची नाही का ऑफिसवर. तर आता हिचा एअर प्रेशर उतारला राव. तर हे चेक करू आपण नाही का एअर प्रेशर वगैरे कुठून उतरवतो काय, म्हणजे आपलं जे संगमनेरला गेल्याच्या नंतर नाही का. तर लय गरम राहिले आज, ऊन चांगलंच पडलेलं आहे नाही का आता. तर पाहू आता किती वाजले सकाळचे नाही का, सकाळचे नाही म्हणजे फार एक वाजत आलाय, बारा वाजून पंचावन्न मिनिटं. मग काय भावांनो आलतो आता आपण लोणी, लोणीच्या चित्रालय थिएटर बशी. तर आपल्याला आता इथून मारायचंय राईट. तर समोर चित्रालय थिएटर आणि इथं राईटला सर्कल आहे. तर इथून आता सरळ सरळ किती किलोमीटर आहे आपल्याला, एकोणतीस, म्हणजे थोडक्यात तीसच धरायचं, किती नाही म्हणलं तरी
हा एक किलोमीटर पुढे आहे ना हे आपलं मार्केट.
मार्केट. मग काय भावांनो काटा आता केलाय, आता गाडी रिवर्स घेऊन राहिलो आपण. आता आपल्याला जायचंय गाड्यावर भरायला. तर अक्षय भाऊ साईड सांगू राहिलाय.
तर चला घेऊ दमादमाने माग. कसं आहे संगमनेर मार्केट? चल बस. तर भावांनो आता आलोय काटा बिटा करून. तर आपल्याला भरायची इथं समोर समोर भरायला लावायची आहे. माल रेडी पण हो राहिलाय आणि आपली गाडी रेड रेशनला लावून दिलेली आहे. तर हे संगमनेर मार्केट. तर आता रेड रेशनला लावून दिली का तर दोन तीन चक्कर झाले, काय केलं नव्हतं. आपल्या गाडीत आता कटकट काहीतरी वाजायला लागलं नाही का, इथं थोडं आपटली, इथं वाजत आहे नाही का. तर जाऊन द्या आपण, चला पार्टीकडे जाऊन येऊ. कधी लावणार आहे काय भरायला बघू. अक्षय चल येऊ जाऊन, राहून जाऊन दे. मग काय टमाटर लोडिंग नवीन सीजन चालू. टमाटा रायपूर कसा आहे माल? एकदम प्युअर लाल आहे, लाल लाल विशेष नाही. तर तर अजून किती थप्प्या राहिल्या आपल्या? अर्धी गाडी भरून झाली, अर्धी राहिली. मग काय गाडी बिडी झाली ती भरून, बेल्ट वगैरे मारला. तर असं बेल्ट मारावं लागतो नाही का कॅरेटला, का तर कॅरेट हल्ली नाही पाहिजे. तर चला बिल वगैरे सगळं दिलेलं आहे. आत्ता हातपाय वगैरे धुवून फ्रेश होऊन आलोय. तर लगेच निघू आराम आराम. मग काय आता आलतो आपल्या मेन रोडला डायरेक्ट संग नाशिक पुणा रोड. तर गाडी वगैरे बांधून बिंधून साईडनं नाही का वरती केलंय. ते म्हणे हवा जायला जरा जागा राहिली पाहिजे, मागून पडदा बिडदा काहीच मारेल नाही. आता फक्त आपल्याला डिझेल टाकायचं आहे, डिझेल टाकू आणि डायरेक्ट सिन्नर समृद्धी एक्सप्रेस वर वरल्या रोडनं डायरेक्ट चालायचं, खालच्या रोडनं नाही जायचं आपल्याला आता. का तर मंडी वर वरून होती, खालून नाही होत. चला मग इथं पो पंप वगैरे डिझेल वगैरे टाकून घेऊ. डिझेल टाकल्याच्या नंतर मग कसं काय नियोजन आहे पुढलं तुम्हाला सगळं सांगतो नाही का.
घाट संपल्यानंतर मुंबई आता.
हम्म नाही आता घाट लागला, घाटात घेऊ ना थोड्याफार सीन. मग काय भावांनो आलतो आता घाटामध्ये, तर घाट चढ राहिलो. स्पीड वाला घाटात कितीचा आपला डायरेक्ट चाळीसचा आणि गिअर आहे चौदा, एकदम मोकळी चढ राहिली घाटात. कसं आहे मग घाट विषय बघ चाललाय, दमाने चालतो बरं का, फास्ट चाललाय घाट उतरू राहिला.
गिअर जर चेंज केला ना गाडीला एक मोसम तोडणार. हाय दामटीत राहायचं.
गेला माहिती ऑपरेशन गेला.
मग काय आलं पंपावर, म्हणलं मस्तपैकी आता डिझेल वगैरे टाकून घ्यावा. काय म्हणजे एकदा निघलं ते निघलं, परत रस्त्यात कोण थांबत आहे. तर हे असं साईडला पण कागदवर केलता आणि हे बेल्ट मारला होता. हे असा बेल्ट मारावा लागतो नाही का, तुटायला लागला तो बी. तर तुम्हाला दाखवतो आपण बेल्ट कसा मारला होता मागून. किंवा असा प्लेन ते मारून ते मारून सुद्धा इथं समोर एक रस्सी मारली होती मागं नको सरकायला म्हणून. टोमॅटो बोलते इसको. कोणाचे पण काम आहे का ती चौऱ्याहत्तर बोलते सब बोलते. तर आपला अक्षय भाऊ घेऊन आला डिझेल टाकून. एक रुपया जादा का? बरोबर आहे, एक रुपयाने जादा आहे,
हा नाही ना,
एक्क्याण्णव रुपये आपल्याकडे किती
नव्वद सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दहा वीस पैसे दहा
ते पुरवत होतं, ते डिझेल टाकून येत होतं. काय भावांनो, आलतो आता समृद्धीच्या जवळ. तर आपल्याला आता चढायचंय वरती. तर सिन्नरचा टोल प्लाझा आहे, म्हणजे आता तुम्हाला दाखवतो. ए अरे लाइटिंग वगैरे टाकले, लाइटिंग काय भारी टाकलेली, एकदम विशेष खोल करून टाकला.
लेमन येलो कलर
म्हणजे रात्री बरं पडन तुम्हाला नाही का, लवकर समजन.
समज
<laughs> तर अक्षय भाऊ आता घेऊन आलेले मस्त पैकी थंड प्यायला, स्प्राईट वगैरे काय काय जिरा सोडा आणि मँगो.
जिरा माझा
<laughs> माझ्या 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 आहे हो माझ्या. मग काय भावांनो, आलतो आता शिर्डीच्या कट पॉइंटला. तर सिद्ध शिर्डीचं कट पॉइंट तिकडं आहे आणि टोल प्लाझा इकडं आहे समोर. तर हे नाईटचं लोकेशन दिसतं कसं खतरनाक तिकडलं. तर हे समोर इकडे तिकडे गाड्या थांबले, व्हेरी नाईस लाइटिंग वगैरे इथं लय भारी आहे. तर भावांनो आपण आलतो आता समृद्धी आपलं संभाजीनगरच्या जवळ. तर हे संभाजीनगरचं कट पॉईंटच्या पुढे आल्याच्या नंतर आपल्याला टनल लागत. तर कसा विषय हार्ड करून टाकला का नाही टनलचा, तर एकदम क्वालिटी आहे. <clears throat> कसं आहे तुम्हाला मागं दाखवतो कसं दिसतं नाही का. कसा हरणा वाजवतो पाहिला का आपला टनलच्या आतमध्ये, एकदम टॉपचा विषय करून टाकायचा टनल मध्ये असले. तर यो दादा कोंबडी मध्ये नको कसं म्हणा, इंडिकेटर इंडिकेटर काय आहे का नाही. मग काय तर भावांनो, मग बसलो आता गडीवर साईडला, म्हणलं जरा आराम द्यावा, पाय बी मोकळे करावं जरा. त्याच्यामुळं तर नाही आता वाटलं तर आराम करू. आपला अक्षय भाऊ गाडी आता का तर आपल्याला रायपूरला जायचं म्हणले उद्या नाईटला खाली होणार आहे आपली गाडी. अशा हिशोबाने आपल्याला रात्रीच चालायचं फक्त. तर आता रायडर बसलेला आहे चालवायला. तर आता मस्तपैकी नाही का रायडर रात्रभर गाडी चालीन आणि आपलं काय नाईटला आराम करून टाकायचं डायरेक्ट. तर भावांनो आपण आलो आता नागपूर सिटीच्या जवळ. तर आता आपण नागपूरमध्ये एंटर केलेलं आहे नाही का, बाहेरून नाही गेलो, आतून आलोय. तर आतून जाऊन समोरचा ब्रिज चढून ब्रिजच्या पुढून लगेच लेफ्ट खाली उतरायचं आणि पुढं जाऊन लगेच राईट मारायचा, म्हणजे मोकळं मोकळं बाहेर निघू. आता सकाळी वाजलेले सहा. मी आता समृद्धी सोडली बसलोय चालवायला. तर अक्षय भाऊच गाडी चालली होता. तर मग काय सिग्नल लागलो होतो, मग सिग्नल मध्ये थांबलो. तर या गाडीत पाहिलं मी काय भरलेलं आहे, तर अख्खे अंडे भरलेले या गाडीमध्ये टू झेड. आता कशा रिक्सवर घेऊन चाललाय त्यालाच माहिती आहे आता. खरं डेंजर माणसं राहते हो, डायरेक्ट एवढे सारे अंडे एवढ्या मोठ्या गाडीमध्ये म्हणले विषयच ना. भावनो जे नवीन ब्रिजचं तुम्हाला दाखवलं होतं ना मागच्या एका व्हिडिओ मध्ये, तर आता आपण त्या ब्रिजवरून आलेलो आहे का. तर नवीन ब्रिजचं काम चालू झालतं, म्हणजे संपलं पण, म्हणजे एकदम कम्प्लीट झालेलं आहे. तर वरून असा रोड आहे, खालून आता खराब आहे. तर खाली मेट्रोचा ब्रिज, आपण मेट्रोच्या ब्रिज पासून जायचो पुढं आणि पुढं जाऊन सर्कल मारायचो राईटला. सर्कल फिरून आता बाई हे मेट्रोचं पास करून लगेच सर्कल आहे पुढं. तर त्या गाड्या वळू राहिल्या समोर तिथं. एकदम भारी बनवलेलं आहे नाही का. आता टेन्शन आहे म्हणजे वरून नाही का, वर वरून वरून गाड्या निघून जाणार. तर हा बाई आता हे सर्कल आहे, आपल्याला हे सर्कल मारायचं आहे इथं. तर मग भावांनो आपण आलो आता महाराष्ट्र बॉर्डरला. तर आपण गाडी घातली होती मध्ये, पाहिलं की इकडे गाडी दिसली का, याने हात केला म्हणलं त्याला थांबू, आपण मध्ये घालू नाही का. तर लाईन दाखवतो तुम्हाला, हे पाहिलं का, चांगली लांबवर लाईन आहे नाही का. त्यामुळे हिच्या मागं घालून घेतली, म्हणलं लवकर काटा आणि ते होऊन बाहेर निघून जाईल. कशी आहे हवेली, महाराष्ट्र बॉर्डरवाल्याची हवेली, पैसा कमिंग्स डायरेक्ट. मग काय तर भावांनो सम सगळं चिचोला बॉर्डर वगैरे सगळं पास करून पुढं आलेलो आहे आता राजनांदगाव, राजनांदगाव. तर आपल्यापासून ते पाहिलं किती इन तेरा किलोमीटर. अल्ले हे बाय आपल्या गाडी गाडी नगरी गाडी एम एस सोळा नव्याण्णव सत्त्याण्णव. काय विशेष गाया पळाल्या काय आड्या. तर भावांनो चौदा टायर आपल्या भागातली आहे. मग काय अक्षय भाऊ आला तर म्हणलं नाश्ता करा. त्या सिग्नल बशी आपलं राजनांदगावच्या मागं सिग्नल आहे, सिग्नल बशी म्हणलं नाश्ता करून घ्यावा. तर नाश्ता बिष्टा करू मग निघू दमा दमाने, का तर आपल्या संध्याकाळी जायचं आहे. तर आपण नाश्त्याला काय सांगितलं माहिती आहे का, डायरेक्ट विषयच खोल. तर अजून क्वार्टर येऊ राहिले, अजून एक एक सांगितली तर काय मग भावांना इथं येऊन थांबलो होतो राजनांदगावच्या पुढं. तर राजनांदगाव राहिलेला इकडं मागं. तर आम्ही मस्तपैकी सावली पाहून थांबेले. इथं हॉटेल बारीक हॉटेल आहे, इथं थांबेले स्टिंग मारायला. का तर म्हणलं ऊन लय झालं तर बेकार, म्हणलं थांबलेलं पुरण, टायर पण तापले होते थोडे थोडे, त्याच्यामुळं मग नाही का एका जागेवर थांबून घेतलं. ते हॉटेल बंद होतं, त्याच्यामुळं मस्त पैकी झाड पाहिलं आणि दिली दाबून. कसं आहे मग हत्यार कच्चे मालके देवाने. चला मग काय आराम करू, निघू उद्या पाच वाजता, पाच सहा वाजता निघायचं, तोवर इथंच थांबायचं नाही का. तर म्हणजे टायर गार होते, म्हणजे गरम तर नाही झालेले आपण, म्हणजे तुम्हाला सांगतो पन्नास पंचावन्न साठ या स्पीडला चालत होतो, त्याच्यावर स्पीड काय नव्हता आपला, त्याच्यामुळे काय एवढं. तर चला करू आराम मग निघले. भेटू सहा वाजून वीस मिनिटं आले तिथून निघलो. तर लयच पावसाचं वातावरण झाल्याने वाटू राहिलंय, हे पाहिलं का एकदम आभाळ आलेलं आहे. त्याच्यामुळं म्हणलं गाडी बांधावं. माग जो आपण आता प्युअर कागद टाकला होता का तो पुढे घेतला, म्हणजे इथं कुठं थांबून वर मारून घेता एक कागद, का तर पावसाची शक्यता आहे बा इकडं, असा विषय. तर पाहू मग इथं कुठं थांबू पुढं टोल वगैरे पास करून, किंवा जिथं जागा भेटणार तिथं गाडी.
जवळजवळ भिलाईमध्ये एंटर.
तर काय झाले सिग्नल चालू आम्हाला आता दुर्ग भिलाई. तर काय आता तिथून पुढं आता ट्रॅफिक लागत चाललं ना आम्हाला. ते दुसरं सिग्नल आहे, पहिलं माग आहे. तर आता सिग्नल उघडलं माग आहे पाच किलोमीटर. तर डायरेक्ट विषय खोल जाम लागला. हे ब्रिज खालून राईट मारायचा तर चांगलं ट्रॅफिक आहे, पुढं पोलीसवाले ते उभे आहे, म्हणजे ट्रॅफिक साईडला करू राहिले. तर आता पाहू इथून किती टाइम लागतो बाहेर निघायला.
मग काय भावांनो, आलतो मार्केटला, तर मार्केटला काय गर्दी वगैरे काही नाही आत्ता. तर आपल्या पार्टीचं ऑफिस समोर के के जी टोमॅटो. इंग्लिश जमलं रे मला, विषयच नाही. तर तर आपल्याला गाडी लावायची आहे ह्या रॅम्पला. तर हे तुम्हाला रॅम्प नसेल दिसत, पण रॅम्प आहे हा. तर मी जिथं उभा आहे का इथून आपलं पुढलं टायर आलं पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. तर इथं ही गाडी लावेली, तर काही विषय नाही, ही गाडी लावेली. तर ह्या गाडीला पण चिटकून लावायची आहे. पण काय आहे, त्याचा आधीचा आरसा फुटलेला आहे, जे आहे का आरसा आधी फुटेली. परत काय व्हायचं, आपण गाडी लावायचं आणि ते आपल्याला म्हणायचं का तुम्ही मग आरसा वगैरे फोडला, त्याच्यामुळं थांबलेलं बरं, त्याला गाडी काढायला लावू, आहे का नाही. तर आपण हे निळा काळा कागद परत टाकलाय. चला मग काय गाडी वगैरे लावून घेऊ. आता ती काय कोणाची गाडी माहीत नाही, त्याच्यामुळं नाही का विषय नको व्हायला.
अक्षय गेला आता गाडी थोडी पुढे घ्यायला, कारण हे पिकअप निघणार आहे. पिकअपचा आरसा ऑलरेडी फुटेल होता. पुढे घ्या ना. चाललाय. पिकअपचा पण आरसा फुटेल होता त्या. परत म्हणलं आपण गाडी लावायचं आणि तो बोलायचा गाडीचा आरसा फुटलाय. सो मग त्याला पिकअप काढून घ्यायला लावले तिथनं.
तर मग भावांनो काय गाडी खाली झाली, ते थोडी राहिली होती. पाच सहा कॅरेट इथं आहे आणि पुढं तीन चार कॅरेट आहे. तर मग काय होईना अजून पंधरा वीस मिनिटात खाली खाली झाल्याच्या नंतर भाडं बिडं घेऊ, मग निघू इथून भरायला जाता येईल डायरेक्ट. कसं आहे मार्केट, कांदा बिंदा सगळं येतं इकडं. इकडं पण टमाट्याची गाडी खाली राहिली, अण्णा बंडीची. हा काय आलं आपल्याकडले नाही ते,
ते हायब्रिड आहेत, आपल्याकडलेच आहेत पण हायब्रिड आहेत.
आणि आपली गावात.
मग काय भावांनो, मस्तपैकी गाडी वगैरे सोडून घेतली. तर ह्यो दावा गुंडाळून झालं याचं पण. तर आता फक्त आपल्याला घ्यायचंय भाडं, भाडं घ्यायचं आणि डायरेक्ट इथून भरायला जायचंय. पण तो म्हणला पंधरा वीस मिनिटं थांबा, तुम्हाला भाडं देतो. तर इथं फणस कटिंग चालू आहे, घ्यायचं कोणाला फणस?
खायसाठी नाही ते, भाजीसाठी.
हा ते मग भाजीसाठीच ना, मी खाल्लेलं आहे नागपूरला.
हा, खायसाठी किती चालू आहे.
पन्नास रुपये के जी किलो. बरं टमाटो. तर अक्षय भाऊला मी डायरेक्ट रिक्षा ढकलायला लावली आता. तर आपल्याला गाडी काढायची होती, म्हणलं त्याला, म्हणलं तू गाडी ढकल एवढी, ढकल ढकल ढकल, आहे आहे ताकद आहे त्याच्यामध्ये. अरे तिथं माग पळ. <laughs> अरे <laughs> विशेष गोल झाला राव तिचा. ओ भाई मारो हमें. <laughs> गेली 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 गेली. ओके काय अडचण नाही. तर गाडी बिडी चालू केली, आता आपल्याला गाडी टाकायची आहे इथून. आता इकडला जे बोळ आहे का अख्खी जाम आहे, त्याच्यामुळे इकडे काढून घेऊ याच्यातून. अरे परत माग आलंय. <laughs> अरे क्या हो रहा इसको. मग काय खाली करून मार्केटच्या बाहेर आलोय. इकडं राहिलं मार्केट, त्या पार्टी पैशी नाही पाहिजे नाव आहे पुढे गेलं. तर हे गुरुद्वारच्या अलीकडे मार्केट होतं. तर आपण चाललोय देवपुरी. तर चला मग काय आता जाऊ भरायला. आणि आपल्या या व्हिडिओला इथं डी एंड करू. तर ब्लॉक मोठा झालेला आहे, गाडी पण खाली झाली, भाडं बिडं घेतलं, भाडं माहिती तुम्हाला बघितलं निम्मा याच्याकडे. अरे भाई दाखव ना तुम्हाला नाही का. तर कसं आहे मग विषय हाड आहे का नाही. तर मग चला मग आपल्या ह्या व्हिडिओला इथं डी एंड करू. आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब नक्की करा. तर कुठला एक्सप्रेस नाही आहे, साधा माल आहे आपला. चला जाऊ मग भरायला.